मराठी चित्रपटसृष्टीला व रंगभूमीला अनेक विनोदी अभिनेत्यांचा समृद्ध वारसा लाभला आहे. प्रत्येक दशकात एक नवीन कलाकाराने पुढे येत प्रेक्षकांचे निखळ मनोरंजन केले आहे. या दशकातला हा विनोदवीर म्हणजेच Bhau Kadam. मराठी प्रेक्षकांना खळखळून हसवणारा Bhau Kadam बस नाम ही काफी है. कधी चित्रपटातील पात्रांची नक्कल करून तर कधी शांताबाई या अवलिया भूमिकेतून भाऊ नेहमीच प्रेक्षकांना हास्याची मेजवानी देत असतो. फू बाई फू असो किंवा चला हवं येऊ द्या, प्रत्येक रंगमंचावरची भाऊची एंट्री अगदी खास असते. कुठलीही गुड लुकिंग प्रतिमा नसताना भाऊचे आज असंख्य चाहते आहेत. यावरून सिद्ध होते की चेहरा व शरीरापेक्षा त्यात लपलेला कलाकार हा महत्त्वाचा असतो. हे यश प्राप्त करण्यासाठी भाऊला अनेक कठीण परीक्षांना सामोरा जावं लागले. त्याची ही वाट अत्यंत खडतर होती. आज आपण विनोदाचा बादशाह Bhau Kadam यांचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. Bhau Kadam म्हणजेच भालचंद्र पांडुरंग कदम यांचा जन्म बारा जून एकोणीसशे बहात्तर रोजी झाला. त्यांचे बालपण मुंबईतील वडाळा परिसरातील बी पी टी चाळीत गेले. वडाळा येथील ज्ञानेश्वर विद्यालयातून त्यांनी आपले शालेय शिक्षण पूर्ण केले. बालपणापासूनच भाऊ अगदी शांत स्वभाव असलेला व मितभाषी होता. वडिलांच्या अकाली निधनानंतर भाऊ उर्वरित कुटुंबासह डोंबिवली येथे स्थायिक झाला. भाऊने सुरुवातीला उदरनिर्वाहासाठी मतदार मोजणीचे काम सुरू केले होते. मात्र त्यात भागत नसल्याने त्यांनी भावाची मदत घेऊन पानटपरी सुरू केली. Bhau Kadam हे पंधरा वर्षापासून अभिनय क्षेत्रात कार्यरत आहे. या कारकिर्दीत सुमारे पाचशे पेक्षा जास्त नाटकांमध्ये भाऊने अनेक अतरंगी व्यक्तिरेखा साकार केल्या आहेत. सुरुवातीच्या काळात भाऊला अत्यंत छोट्या भूमिका मिळत असत, त्यामुळे त्याला पुरेसे पैसे मिळायचे नाही. म्हणून भाऊने अभिनयाला रामराम ठोकण्याचाही विचार केला होता. मात्र या काळात विजय निकम यांनी भाऊला जाऊ तिथे खाऊ या नाटकात मुख्य भूमिका करण्याची संधी दिली. हे त्याच्या कारकिर्दीतील टर्निंग पॉइंट ठरले. भाऊने या नाटकातून आपल्या अभिनयातून प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडली. रंगभूमीवरील सातत्याने काम करत असल्यामुळे अनेक दिग्गज कलाकारांना भाऊचे नाव माहीत होते. यातील काही कलाकारांनी भाऊचे नाव फू बाई फू या कार्यक्रमासाठी सुचवले. मात्र भाऊने दोन वेळा ही ऑफर नकारली. भाऊला आपला स्वभाव लाजाळू असल्यामुळं हे काम आपल्याला जमणार नाही असे वाटायचे. तिसऱ्यांदा आलेली ऑफर भाऊने स्वीकारली व या संधीचे सोने केले. फू बाई फूच्या सहाव्या पर्वाचा तो विजेता ठरला.
टेलिव्हिजन मालिका फू बाई फू यात भाऊने अनेक रंजक व कॉमेडी स्किट्समधून प्रेक्षकांचे मनोरंजन केले. निलेश साबळे संचलित चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम भाऊसाठी यशाची गुरुकिल्ली ठरला. या मालिकेमुळे भाऊ घराघरात प्रचंड लोकप्रिय झाला. अनेक विनोदी व्यक्तिरेखा साकारत भाऊने कार्यक्रमात पाहुणे म्हणून आलेल्या मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीतील नामवंत नायकांना पोट धरून हसवले. या मालिकेचे तब्बल आठशे भाग प्रदर्शित झाले आहेत. मराठी प्रेक्षकांमध्ये एक विनोदी अभिनेता म्हणून भाऊची लोकप्रियता अद्वितीय आहे. भाऊने अनेक मराठी चित्रपटांमध्ये काम केले आहे. त्यात टाइमपास टू, सांगतो ऐका, मिसमॅच, पुणे विरुद्ध बिहार, नारबाची वाडी, कोकणस्थ, मस्त चाललंय आमचं अशा चित्रपटांचा समावेश आहे. तसेच त्यांनी फरारी की सवारी या चित्रपटातही एक छोटीशी भूमिका निभावली होती. भाऊ यांच्या कुटुंबाचे सांगायचे झाले तर त्यांच्या पत्नीचे नाव ममता असे आहे. अनेक वेळेला भाऊ आपल्या कुटुंबासोबतचे क्षण चाहत्यांसोबत शेअर करत असतो.